प्रत्येक वेळेस येते आणि एक घोषणा करते, आपल्याला वाटतंय आता होतंय काय की, तवरच पुढची 5 वर्ष येतात की नवीन घोषणा, आपल्याला वाटतंय आता होतंय काय की, आता वाटतंय आपल्याला अजून पुढच्या 5 वर्षांना काहीतरी होईल काय की. आता तर ही पटुषा त्या मोदीच्या पार्टीत गेलंय, ती सांगतोय मोदी की गॅरंटी. आता मला सांगा, ह्याचं बी बॅनर मी बघितलं बऱ्याच ठिकाणी, म्हणतोय 24 तास पाणी पुरवठा ही राणादादाची गॅरंटी. आता 45 वर्ष यांची वॉरंटी संपून गेली आणि हितली वॉरंटी संपली म्हणून ती तुळजापूरला गेलंय आणि ती घेतोय धाराशिवची काय, कशानं हाणला पाहिजे हो ही गॅरंटी. नवीनच गप्पा हाणतंय, रोज नवीन सांगतंय, तुम्हाला वाटतंय हा हा, आणि पुन्हा नाकातल्या नाकात बोलतंय, शुद्ध बोलतंय, लोकांना वाटतंय माय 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 काय विकासाचं विजन आहे. आखा काटा निघाला होय, कडेला आलाय, तरी आपल्याला वाटतंय माय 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 काय विकासाचं विजन आहे. शुद्ध बोलायचं नाकातल्या नाकात. ही अवस्था बांधवानो, मला आणि कैलास पाटलाला 2.5 वर्ष सत्ताधारी पक्षातला आमदार आणि खासदार म्हणून काम करायची संधी मिळाली. 2.5 वर्षामध्ये 1.5 वर्ष कोरोना होता, होता का नाही? 1 वर्ष फक्त मला काम करता आलं. त्या 1 वर्षात आपल्या जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आपल्या जिल्ह्यात आपण उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री आणि अमित देशमुख साहेब वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना मंजूर करून घेतलं, चालू केलं. ह्या वर्षी डॉक्टर झालेली मुलं तिथून बाहेर पडतेत आणि ती कॉलेज सुद्धा 100% शासनाच्या मालकीचं. असंच कॉलेज पद्मसिंह पाटील मंत्री असताना मंजूर झालं. पण कुठं केलं हो? नेरूळ, मुंबई. कारण मुंबईला अतिशय गरीब अवस्थेत असणारी लोक राहतात आणि मुंबईच्या गरीब लोकांना जर हृदयविकाराचा झटका आला, त्यांच्यावर जर मोठी शस्त्रक्रिया करायची म्हणलं तर मुंबईच्या लोकांना बिचाऱ्याला जमीन विकल्याशिवाय काही पर्याय नव्हता. म्हणून त्यांच्या हिताचा विचार करून ह्या नाकातल्या नाकात शुद्ध बोलणाऱ्या बाप लेकांनी ते कॉलेज कुठं नेलं? नेरूळ. म्हणले आपल्या हित आपल्या लोकाला गरज नाही, आपल्यातली आजारी पडली तरी डॉक्टरला बंडलं फेकून आणते असे, चल कर नीट मला.
किती लाख लागतंय? 4 लाख. चल टाकलं बंडल, झाला नीट. आपल्याला जमीन विकायची गरज नाही. गरज खरी कुठं होती? मुंबईतल्या लोकाला. म्हणून या बापलेकांनी ते कॉलेज काढलं नेरूळ मुंबई या ठिकाणी, आणि ती सुद्धा तेरणा कारखान्याच्या हाणलेल्या तेरणा ट्रस्टच्या नावानं, ज्याचा मरुस्तोर अध्यक्ष डॉक्टर पाटील आणि मरुस्तोर सदस्य अर्चनाताई, राणाताई, अनाताई, हे तिसरे मल्लूदादा. हॉस्पिटल मुंबईला, मालकी कुणाची? स्वतःची. आता तुम्ही म्हणताल हॉस्पिटल मालकीचं केलं तर काय फरक पडतंय? एक MBBSच्या पोराचं ऍडमिशन करायचं म्हणलं तर 1.5 कोटी ते 2 कोटी रुपये फीस आहे. किती लिहिता येते का? 1.5 कोटी ते 2 कोटी. माझं डॉक्टर पिता पुत्रांना आव्हान आहे की इतक्या वर्षात ह्या जिल्ह्यातलं एक तरी गोरगरिबाचं लेकरू तुम्ही जर फुकट MBBS केला असेल तर जाहीर स्टेजवर तुमची पाठ तुटते तो बापलेकाची. एक जर केला असेल तर, एक सुद्धा केलेलं नाही, एक नावाला सुद्धा नाही. ही या बापलेकाचं कॉलेजच्या बाबतीतलं कर्तृत्व. बांधवानो, हा एक भाग झाला. दुसरा भाग, लोकसभेची निवडणूक लागली, कोण लढवतंय? अर्चनाताई, आपल्या राणा पाटलाच्या सौभाग्यवती. विधानसभा लागली, कोण लढवतंय? राणा पाटील. आता जिल्हा परिषदचं अध्यक्षपद महिला ओपनला राखीव सुटलंय, तिथं सुद्धा कोण लढवणार? माऊली, आपल्या अर्चनाताई. लय हसलं बघा ही खात खातून, ह्याला बुडातून हसू आलंय का हो? डॉक्टर पाटलाच्याच घराला फक्त विकास करायची अक्कल आहे, बाकीच्याला काही कळत नाही. बरं, आता मला एक प्रश्न पडलाय, लोकसभेची निवडणूक अर्चनाताईनं कोणत्या पक्षाकडून आणि कोणत्या चिन्हाकडून लढली हो? घड्याळ चिन्हावर आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडनं. आणि राणा पाटलानं विधानसभेची निवडणूक कोणत्या चिन्हावर आणि कोणत्या पक्षाकडून लढली? कमळाबाईकडून, आणि चिन्ह कमल. आता घड्याळ आणि कमळ वेगळं वेगळं लढायलंय, मग नवरा बायको नेमकं वेगळ्या वेगळ्या पक्षाचा प्रचार करायली ती का एकाच करायला लागली ती?
माझा प्रश्न आहे, कधी आला तर तुम्ही विचारा का अजित पवाराची पार्टी हरल्या दिवशी सोडून दिली, ही विचारा तरी. तुम्हाला ती स्टेटमेंट आठवतंय का भगवंताच्या पायरीवरच? तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारात, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस वाढवणार का? मी कशाला वाढवू, माझा नवरा भाजपमध्ये आहे बाई. आहार कल्याण पार्टी. ही अवस्था म्हणजे त्यांना असं वाटतंय की विकासाचं फक्त विजन जर कुणाला असेल तर मी नसेल तर माझं पोरग, माझं पोरग नसेल तर माझी बायको, माझी बायको नसेल तर माझा मल्लू. आता दुसऱ्या बाजूला ओमराजे निंबाळकर. मी जिथून आमदार झालो बांधवानो, तुमच्या आशीर्वादानं 2019ला आमदाराचा खासदार झालो, पण मी जिथून आमदार होतो तिथं ना माझी बायको आमदार झाली, माझा भाऊ आमदार झाला, ना माझी आई आमदार झाली. तिथून एक शेतकऱ्याचं लेकरू कैलास पाटील त्या ठिकाणी आमदार झाले, हे आपण आपल्या सगळ्याच्या डोळ्यांनी बघितलंय. आणि एकदा नाही, दुसरी टर्म त्यांची चालू आहे आणि अतिशय सक्षमपणे चांगल्या पद्धतीनं ते माझ्या सोबत माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. मला माझ्या कुटुंबाचंच राजकारण करायचं नाही, मी झालं की माझं पोरग, मला सगळी चांगली माणसं ह्या राजकीय क्षेत्रात आणून ह्या राजकारणाचं शुद्धीकरण करणं हे माझं उद्दिष्ट आहे बांधवानो. हा झाला माझा दुसरा फरक त्यांच्यातला आणि माझ्यातला. आता तिसरा, आता आमच्यावर सारखे टक्केवारीचे आरोप करायला लागलेत. आता मला सांगा, 42-45 वर्ष मंत्रिपदावर राहून काळा पैसा जमवला, ट्रस्ट आणली आणि 45 वर्ष ज्या पवार साहेबांनी मंत्री केलं त्या पवार साहेबाला एका रात्रीत कमळाबाईच्या ईडीला भिवून कमळाबाईच्या वॉशिंग मशीन मध्ये उडी आणली आणि स्वच्छ झाले, साफ झाले, एका रात्रीत कमळाबाईकडे गेले. ते कोण? राणा पाटील. गेले नाही. मला सांगा, त्या बाप लेकासारखा जर काळा पैसा हाणला असता तर मी सुद्धा ईडीच्या भीतीनं कवाच कमळाबाईच्या वॉशिंग मशीन मध्ये पालथा पडलो असतो आणि त्याच्यासारखा स्वच्छ होऊन नाकातल्या नाकात आपल्याला विकास करायचा आहे म्हणून तुमच्या मोर आलो असतो. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा शिंदे गट फुटला, माझ्या पक्षाचं सरकार गेलं, त्यावेळेस 100-100 कोटी रुपयाला लात मारून, मंत्रिपदाला लात मारून थांबलेला हा प्रामाणिक ओमराजे निंबाळकर आणि कैलास पाटील आहेत.
मला वाटत नाही की ह्याच्यापेक्षा अजून वेगळं काहीतरी प्रामाणिकपणाचं प्रमाणपत्र मला कुणाला द्यायची आवश्यकता आहे. हा झाला तिसरा तुलना आणि फरक. आता चौथं, परवा मी ऐकलं की म्हणले हे विरोधक माझ्या गाडीचा विषय काढतात, म्हणले मी तीरचा पाटील आहे. अगबया, तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, हे मांडीवर गेलेलं दत्तक पाटील आहे, हे मूळचं पाटील नाही. ही पहिला मुद्दा. आणि याला दत्तक तिथं बसवायला राजे निंबाळकर घराण्याची निम्मी इस्टेट हैदराबादला कोर्ट होतं, तिथं आमचे पंजोबा भूपालरावजी राजे निंबाळकर यांच्या माध्यमातून आमची अर्धी इस्टेट याला तिथं गादीवर बसवायला पाटीलकी द्यायला खर्च झालेले आहे. हे जे आठवण बी त्या नाकातल्या नाकात बोलणाऱ्याला करा जरा. आणि तिसरी गोष्ट, ती म्हणते मी गारा वाड्यान तीरचा पाटील आहे. आता आपल्याकडे बरेच पाटील आहेत, आहेत का नाहीत पंकजराव? तुम्ही पाटीलच आहो, त्याच्यापेक्षा जास्त जमीन असेल थोडी तुमची. तुम्ही शेतात ऊस लावता, तुम्ही सोयाबीन लावता, पण तुमच्याच्यानं 7 कोटीची गाडी घेणं झालं का हो पाटील? मग ही येड्या बाबळी लावून 7 कोटीची गाडी घेताय कसं? ही प्रश्न आहे माझा. तुम्ही काय म्हणता, कुतर बाबळी का येड्या बाबळी? येड्या बाबळी. प्रश्न आहे ना माझा. 7 कोटीची गाडी कशी परवडती बाबा, तुला सांग तरी, तुझा व्यवसाय तरी सांग. पाटील कीवर तर आमच्याच्यानं होईना, पंकज पाटलाच्यानं. अजून बरेच पाटलाचं उदाहरण देऊ शकतो मी. बांधवानो, ह्या पद्धतीनं बोलायचं हे मला अजिबात मान्य नाही. आता आपल्या उमेदवाराचं कर्तृत्व काय काम आणि त्यांच्या उमेदवाराचं कर्तृत्व काय? गणपतीत ओमराजेच्या पुढे डान्स कोण चांगला हाणतंय? होय म्हणा तर. आता गणपतीची विसर्जनाची मिरवणूक आहे हो, आणि विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये त्या ठिकाणी मला सांगा काय नाचायचं कारण आहे का? बरं, नाचावं तर कशासाठी? 2014ला पद्मसिंह पाटील 2.5 लाख मतानं पडलं. 2019ला राणा पाटील 1,27,000 मतानं पडलं आणि 2024ला अर्चनाताई 3,30,000 मतांनी पडल्या. मग आपले आजोबा पडले, आपले पप्पा पडले, आपली मम्मी पडली. म्हणून गणपतीच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत नाचायचा कार्यक्रम होता का? एखादी निवडणूक जिंकली तर नाचणं समजू शकतो मी, पण ती म्हणतेत का नाही लगीन लोकांचं नाचतंय, ती पुढचं नाही बाबा, मी बोलत नाही, मी बोलत नाही पुढचं. काय लावलंय?
ह्या पद्धतीनं जर तुम्ही विनाकारण अशा पद्धतीनं वल्गनारा करणाऱ्या लोकांना जर उमेदवारी देणार असाल तर आता जनतेनं त्या ठिकाणी ठरवायचंय. बांधवानो, सांगितलं त्या कार्यकर्त्याची अवस्था काय, तिकडं शौकतबाई लग्नावर अक्षदा टाकायला सुद्धा गेटच्या आत परवानगी नाही, ह्यांना गेटच्या बाहेर ही नाचणारी गँग. अरे काय स्वाभिमान नावाची गोष्ट आहे का नाही तुम्हाला? आणि म्हण ही कुटुंब आहे माझं सगळं, आणि कुटुंबाला अक्षदा टाकायची परवानगी नाही, कुटुंबाला जेवायचं आमंत्रण, यान जेवून जावा परस्पर. ही अवस्था. आणि साध्या पद्धतीने झालंय का हो लग्न? किती कोटी खर्चिले असतील? आता ती जर साधी पद्धत असेल तर भारी परमेश्वरालाच माहिती कसली आहे ती. बांधवानो, ही त्यांची परिस्थिती, ही त्यांची अवस्था. आज मला फक्त भीती वाटती आणि वाईट ज्या गोष्टीचं वाटतंय ती सगळ्यात ही की शिवसेनेच्या लोकांची लय वाईट अवस्था झाली आहे सध्या. त्याला काय म्हणते ती, वर आमचा पाठिंबा आहे, खाडी लढत आहे. आता वर त्या नेहाताई काकडे आमच्या भगिनी त्या ठिकाणी निवडणूक लढवतेत आणि खाली वार्डात त्यांचा नवरा निवडणूक लढतय. आता शिवसेनेच्या उमेदवारानं नवऱ्याच्या विरोधात मत मागायची आणि बायकोला पाठिंबा द्यायचा का? त्या प्रभागातल्या कसं करायचं त्यानं? म्हणजे खाली नवऱ्याच्या विरोधात मत मागायची वर. ही अवस्था शिवसेनेच्या लोकांची झाली. अक्षरशः वाऱ्यावर सोडायचं काम या ठिकाणी शिवसैनिकांना ह्या लोकांनी केलेलं आहे. अजून एक विषय मला सांगायचा आहे बांधवानो, ते परवा म्हणलं आपलं चिन्ह काय आहे शौकत भाई, काय आहे? मशाल धगधगती. ती म्हणताय आईस्क्रीमचा कोन आहे, म्हणावं एकदा तोंडात घेऊन बघ. होय, गार लागलं तर आईस्क्रीमचा कोन आणि तोंड भाजलं तर हा काय बी म्हणतो उग. <laughs> मशाली सरत नाही ती बघा आता, कवाच सरत नाही ती आता. आईस्क्रीम खाताना सुद्धा मशालीचं ध्यान झालं पाहिजे तुम्हाला. बांधवानो, आता माझं सगळ्या समाज बांधवाला आव्हान आहे, ओम राजेनं माझ्याकडं काम घेऊन आल्यावर कधी जात विचारला, कधी धर्म विचारला, कधी पक्ष विचारला का तुमचं बूथ प्लस आहे का मायनस आहे विचारलं. माझ्याकडे आल्याच्या नंतर तुमचं काम करणं माझं धर्म आहे, माझं कर्म आहे असं समजून मी अखंडपणे काम करत आलोय बांधवानो. आणि ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र राहणं खूप गरजेचं आहे. एक जरी मत आपण इकडं तिकडं टाकलं की फायदा कुणाचा आहे?
हे पक्क ध्यानात ठेवायचं. आपल्या ह्या जिल्ह्याचं 40 ते 45 वर्ष मंत्री म्हणून नेतृत्व कुणी केलं? डॉक्टर पद्मसिंह पाटील. त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव राणा पाटील. साधं सुद्धा नाही, कायम मंत्री म्हणून ह्या बाप लेकाच्या 45 वर्षाच्या कारकिर्दीत आपल्या जिल्ह्याचं काय त्या ठिकाणी विकास झाला, तर केंद्र सरकारनं देशातल्या दरिद्री जिल्ह्याची यादी जाहीर केली. त्या यादीमध्ये देशातला क्रमांक 3चा दरिद्री जिल्हा म्हणून आपल्या या जिल्ह्याची नोंद त्या ठिकाणी झाली. आणि दुसरं, ज्यांनी मंत्री म्हणून त्या ठिकाणी 45 वर्ष ज्या बाप लेकाने ह्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं ते पद्मसिंह पाटील ज्या वेळेस खासदारकीची निवडणूक लढवत होते तेव्हा त्या निवडणूक लढवणाऱ्या माणसाला त्याची प्रॉपर्टी जाहीर करावी लागते. ती जाहीर केली आणि असं लक्षात आलं की श्रीमंत खासदाराच्या यादीत पद्मसिंह पाटील क्रमांक 3 ला अख्ख्या देशात.